नमस्कार, किचन तडकामध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण चटपटीत तिखट मिठाच्या पुऱ्या कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे दीड कप गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यामध्ये वन फोर्थ कप बेसन पीठ घेतले आहे. एक चमचा मीठ, एक चमचा जिरे पावडर, दीड चमचा धने पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घालून घेतला आहे. यानंतर हे मिश्रण चांगले मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यावर थोडे थोडे पाणी टाकून पीठ मळून घेऊयात. पिठाला तेल लावून पीठ चांगले गोळा करून तयार झाले आहे. एक पंधरा मिनिटे झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवून घेऊया. आता एक मीडियम आकाराचा गोळा घेऊन लाटून घेऊया. खूप पातळही नाही आणि जाडही नाही अशी पोळी लाटून घेऊया. नंतर वाटीने पुऱ्या करून घेऊया. अशाच बाकीच्याही पुऱ्या वाटीच्या साहाय्याने करून घेऊयात. एक एक छोट्या आकाराचा गोळा घेऊन पुरी लाटून घेतली तरी चालेल. कढईत तेल गरम झाले की एक एक करून पुऱ्या आपण तळून घेऊया. दोन्ही बाजूंनी छान खरपूस अशा पुऱ्या तळून घेऊया. आपल्या खमंग आणि चटपटीत तिखट मिठाच्या पुऱ्या तयार आहेत. या पुऱ्या आपण चहासोबत स्नॅक्स म्हणून खाण्यासाठी छान लागतात. तसेच प्रवासात दोन तीन दिवस टिकण्यासाठीही हा उत्तम पर्याय आहे. तसेच आपल्या लहान मुलांच्या डब्यासाठीही अगदी झटपट होणारा या तिखट मिठाच्या पुऱ्या आपण नक्कीच ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तसेच किचन तडका मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.